धुलिवंदनाच्या दिवशी नाशिक शहरातील शालीमार परिसरात एका कारचा रिक्षाला कट लागल्याने मुजोर रिक्षा चालकाकडून त्या कारमध्ये असलेल्या महिला व पुरुषाला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होता. भद्रकाली पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत त्या मुजोर रिक्षा चालक व त्याच्या साथीदारावर गुन्हे दाखल करून त्यांना केली अटक. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. अखेर त्या मुजोर रिक्षा चालकावर गुन्हा दाखल करून अटक. नाशिक येथील घटना. गुरुवारी धुलिवंदनाच्या दिवशी नाशिक शहरातील शालीमार परिसरामध्ये एका कारमध्ये महिला व पुरुष धुलिवंदन खेळून जात असताना शालीमार चौकात रिक्षाचालक जुना नाशिक कठड्यातील मझहर खान व त्याच्या काही साथीदारांनी रिक्षाला कट लागल्याप्रकरणी कारमधील पुरुषाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणी रिक्षाचालक मझहर खान याच्यावर भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून भद्रकाली पोलिसांनी ताबडतोब ॲक्शन घेत या मुजोर रिक्षाचालक व त्याच्या साथीदारांना ताब्यात घेऊन तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. या घटनेसंदर्भात भद्रकाली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांनी दिलेली माहिती.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, भद्रकाली पोलीस स्टेशन. काल दिनांक 14/3/2025 रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालीमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार अडवून त्यामध्ये बसलेल्या काही इसमास हुज्जत घालून त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती. सदरबाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदरचा ऑटो चालकाचे नाव हे मझहर अनवर खान असे असल्याचे माहिती मिळून आली. त्यामुळे आम्ही सदर घटनेची संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक 100/2025, कलम 126(2), 352, 351(2)(3), 324(4) व 325 भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
Happy birthday, happy birthday, and the sun.